प्रभाग क्रमांक 1 मधील येवले आखाडा परिसरातील महिला उमेदवार आहेत संगीता शहाजी जाधव. काय सांगाल, आपण महिला उमेदवार आहात, महिलांच्या दृष्टीने असे काही ध्येय धोरण आहेत का या नगरपालिकेत तुमचा नगरसेवक झाल्यानंतर, असं काही विचार आहे?
याआधी मी ना या ठिकाणी ना बचत गटाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण करण्याचं काम केलेलं आहे. माझे या ठिकाणी 40 बचत गट चालू आहे. त्या माध्यमातून आहे ना मी त्यांना आहे ना वेळोवेळी ना कर्ज देण्याचं काम असो, कोणतंही स्कीम आली ना महिला बचत गटातून तर ती त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी केलेलं आहे. निर्धूर चूल असो, नाही तर मग कांडप मशीन, पिठाची गिरणी ह्यासारख्या पण त्यांना मशीनी मी मिळवून दिलेल्या आहे आधी पण, आणि यानंतर पण ते काम चालूच राहणार आहे माझं.
आता मतदारांच्या तुम्ही भेटीगाठी घेतायत, कसा विश्वास वाटतोय?
चांगला वाटतो रिस्पॉन्स त्यांचा आम्हाला.
आता तुम्हाला मतदारांनी संधी दिली पाहिजे पुन्हा नगरसेवक साठी, का असं वाटतंय तुम्हाला?
काम तर तेवढं आम्ही या आधी पण केलेलं आहे. माझे मिस्टर शहाजी जाधव ठाकूर हे आधी नगरसेवक होते, त्यांचे ते आणि मी आम्ही काम या ठिकाणी भरपूर प्रमाणात केलेलं आहे. आणि या काम आधी केल्यानंतर मतदारांना विश्वास आहे नाही आपले पुढं पण काम करतील म्हणून, आणि ते आमचं काम चालूच राहणार आहे पुढं पण.
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत मोरे सर, काय सांगाल की मतदारांच्या आता आपण भेटीगाठी घेतायत, काय वाटतंय?
मतदारांचा आम्हाला वाढता पाठिंबा मिळत आहे. आम्ही मतदारांच्या गाठीभेटी आम्ही घेत आहोत, त्या ठिकाणी आम्हाला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे.
पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरे जात आहेत, तनपुरे गटाकडून आपण उभे आहेत, असं काय वाटतंय तुम्हाला? पहिल्यांदाच निवडणूक लढवताय, काय वाटतंय?
पहिल्यांदाच निवडणूक लढवतो. नागरिकांच्या, सर्व नागरिकांच्या मतदारांच्या पाठिंब्यावरती आम्ही निश्चित विजयी होऊ असं वाटतं.
28 वर्ष आपण शिक्षण सेवेत काम केलंय, आता सामाजिक क्षेत्रात काम करायचंय?
नाही, शैक्षणिक क्षेत्रात काम करत असताना त्याचबरोबर मी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत होतो आणि आणखी जास्तीत जास्त संधी मिळाली त्याच्याबद्दल मी आमच्या याचं अभिनंदन मानतो.
आता नगराध्यक्ष झाल्यानंतर असं कुठलं विजन असणार आहे की नगराध्यक्ष झाल्यानंतर आपल्याला हे काम करायचंय?
नगराध्यक्ष झाल्यानंतर राहुरी शहरामध्ये जे गोरगरीब लोक आहेत की घरकुलांचे त्यांचे प्रश्न आहेत आणि काही टेक्निकली प्रॉब्लेम आहेत, तर ते टेक्निकली प्रॉब्लेम दूर करून जास्तीत जास्त गोरगरिबांना घरकुलं मिळावे यासाठी मी प्रयत्न करणार आणि जास्तीत जास्त कुटुंबांना की जे पात्र आहेत त्यांना सर्वांना घरकुलं मिळावीत यासाठी मी निश्चित 100% प्रयत्न करणार आणि ते मिळवूनच देणार.
आणि शिक्षण क्षेत्रात काम करत असताना आता राजकीय क्षेत्रात काम करण्याची संधी मिळालेली मोरे सर यांचं असं म्हणणं आहे की गोरगरीब जनता असेल, सर्वसामान्य नागरिक असेल, यांच्यासाठी आता आगामी काळात आपल्याला काम करण्याची इच्छा त्यांनी या ठिकाणी व्यक्त केली. राजेंद्र आढाव, गोविंद फुनगे, S9 media, Rahuri.